महिला सुरक्षतेचा प्रश्न घेऊन Nandurbar ला भाजपा महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. नवापूर चौफुलीपासून हा मोर्चा सुरू झाला. त्याचे नेतृत्व खासदार हिना गावित यांनी केलं. या मोर्चात नगरसेविका संगीता सोनवणे, ॲडव्होकेट उमा चौधरी, संगीता सोनगिरे यांच्यासह महिला आघाडीच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. महाविकास आघाडीच्या राज्यात महिलांवर मोठ्या प्रमाणावर अन्याय होऊ लागले आहेत. अनेक ठिकाणी अत्याचार, खून यासारख्या घटना घडू लागल्या आहेत. कोरोना काळात देखील कोविड सेंटरमध्ये महिलांच्या छेडखानी असे प्रकार घडले आहेत. म्हणून या प्रकरणी न्याय मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. महिलांवर होणारा अन्याय थांबवण्यात यावा अशी मागणी खासदार हिना गावित यांनी यावेळी केली.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षेचा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज आपण पाहिलं, मागच्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये बलात्कार, महिलांवर अत्याचार, महिलांची हत्या हे असे गुन्हे फार मोठ्या प्रमाणावर घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आमच्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या आमच्या सर्व भगिनींनी ठिकठिकाणी जिथे हे गुन्हे घडले त्या ठिकाणी जाऊन त्यांनी स्वतः निवेदन दिलं. त्या ठिकाणी चौकशी लवकर स्पीडअप व्हावी, आरोपींना अटक व्हावं असं ठिकठिकाणी त्यांनी निवेदनं दिली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या देखील या सगळ्या घटना लक्षात आणून दिल्या, तरी देखील माननीय मुख्यमंत्र्यांकडून जसं या सगळ्या घटनांना एक रिप्लाय गेला पाहिजे होता, त्या ठिकाणी चौकशी लवकर झाली पाहिजे होती, असं कुठलंही त्यांच्याकडून आदेश त्या त्या जिल्ह्यांमध्ये त्या त्या विभागांना आलेले नाही हे आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच महिला सुरक्षेचा एक खूप मोठा प्रश्न महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे. आज आपण पाहिलं तर अनेक जिल्ह्यांमध्ये, रोह्यामध्ये एक 14 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, नांदुरामध्ये 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला आणि जास्त लांबचे सांगण्यापेक्षा 30 तारखेला Nandurbar जिल्ह्यात एका 2 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. तर असे गंभीर गुन्हे या ठिकाणी महाराष्ट्रात ठिकठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये घडताना पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीचं महिला सुरक्षेकडे पूर्णपणे दुर्लक्ष होताना या ठिकाणी दिसतं आहे. आणि आम्ही आज मी या Nandurbar लोकसभेची खासदार आणि माझ्यासोबत आमच्या सर्व महिला कार्यकर्त्या, या महिला मोर्चाच्या पदाधिकारी, आम्ही Nandurbar चे जिल्हाधिकारी यांना आज निवेदन दिलेलं आहे की सरकारपर्यंत त्यांनी आमच्या या भावना पोचवाव्यात की काहीतरी कडक कायदा महिला सुरक्षेसाठी महाराष्ट्रात लवकरच सरकारने आणला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रातल्या महिलांना सुरक्षित वाटेल.